KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आज उमरगा तालुका धाराशिव जिल्ह्यामध्ये सर्व ओबीसी समाजाने पूर्वी राजकारणी लोकांनी सांगितले की ओबीसी समाजाला कसलाही धक्का न लावता तुम्हाला आरक्षण देण्यात येईल. त्यामुळे ओबीसी समाज आतापर्यंत शांत बसलेला होता. अचानकच रात्रीतून सर्व मागण्या ओबीसी प्रमाणे याही समाजाला देण्यात आले. त्यामुळं माननीय छगन भुजबळ साहेब व त्यांची सर्व टीम, गोपीचंद पडळकर, विजय वडेट्टीवार, सर्व ओबीसी नेत्यांनी 1 तारखेला आपापल्या तालुक्यामध्ये सर्व तहसीलदार, उपजिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी व आमदारांना रीतसर आपण आपलं आरक्षण, जे काही आपलं आरक्षण आहे ते आपल्या हक्काचं आरक्षणामधून आपला वाटा कमी होणे किंवा आपल्या वाट्यामध्ये दुसरं कोणी येऊ नये यासाठी प्रत्येकाने आपापल्या तालुक्यामध्ये सुरुवात आज निवेदन देऊन सुरुवात केलेला आहोत. यानंतर प्रत्येक गावामध्ये जाऊन सर्व समाजाच्या जाती धर्माच्या लोकांना प्रत्येक तालुका प्रमुखाला घेऊन त्या त्या समाजाचे बैठका घेऊन यानंतर मोठे मोर्चे निघतील, सभा निघतील, सर्व जे काही आमचे नेते मंडळी आदेश देतील त्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही आमच्या मागणी करणार आहोत. आणि परत यानंतर जे काय आमचे ओबीसी नेते आज आमच्या ओबीसीचा वापर करून जे खुर्चीवर बसलेत, आमच्याबद्दल जरा त्यांनी आवाज नाही उठवले तर त्यांना नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आम्ही नक्कीच त्यांना घरी बसवणार आहोत. यामुळं जे जे ओबीसीमध्ये जे मोठे मोठे नेते झालेत, आमच्या जीवावरती जे खुर्च्या मिळवलेत, त्या लोकांनी सुद्धा आमच्यावर अन्याय होऊ देऊ नका. कारण आतापर्यंत आमचा समाज ओबीसी सर्व जवळजवळ 350च्या वर आमचे ओबीसी समाजामध्ये जातीचे लोक आहेत. त्यामुळं सर्वच आम्ही एकवटल्यानंतर आमचीसुद्धा या भारतामध्ये सगळ्यात मोठं आंदोलन, सगळ्यात मोठे मोर्चे यानंतर सुद्धा निघणार आहेत. याची सरकारने सुद्धा दखल घेण्यात यावी.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.